कॉपी.
व्हिडिओ मधले काय काय जण आगाऊ असतात,
हो का? व्हिडिओमधले काय काय जण करू शकतात का?
त्यामुळे नाही दाखवणार.
चार बाईकचे मॉडेल तू आता ड्रॉ केले.
हा,
वाव. आणि तू एक्सप्लेन करतोस हे कोणते कोणते मॉडेल आहे?
करणार आहे ना.
करणार आहेस ना? सांग. हा पहिला मॉडेल काय आहे?
SLP. S stands for sun, L stands for light and P stands for pollution and air except oxygen.
O, air except oxygen. Okay, मग ती कशी चालते? पोल्युशन म्हणजे काय? पोल्युशन क्रिएट करते का?
नाही, पोल्युशन क्रिएट करून परत रियूज करते आणि त्याच्यासोबतच दुसरं पण पोल्युशन घेते.
मग? हम्म, हम्म, हम्म.
मग
म्हणजे एअरमधलं पण पोल्युशन घेऊन ती चालते का?
हा,
वाव. पेट्रोलवरती चालते ऐकलं होतं, डिझेलवरती चालते, इलेक्ट्रिसिटीवरती चालते, CNGवरती चालते.
आणि CNG.
हे तुमची सनलाईट आणि पोल्युशनवरती चालते. What invention.
आणि मग आता मी इंजिन एक्सप्लेन करणार आहे.
ओके, इंजिन एक्सप्लेन करतो. काय कसं चालतं इंजिन बघू.
सगळ्यात पहिला जे इथून आहे ते सन घेतं, म्हणजे हे सनलाईट घेतं सगळं इथून.
सनलाईट. ओके, हे सनलाईट आहे का? हां हां हां.
हा, हे ब्लू आहे ते Light blue.
okay. Okay, sunlight घेते आणि काय?
आणि मग ते स्पार्कर्स आहेत ना, ते त्याला खूप गरम करून त्याची फायर तयार करतात.
हं, हं,
आणि मग ती फायर थांबण्यासाठी म्हणजे तशीच वाढायला
हं. वाढण्यासाठी. हं, हं, हं.
वाढायला ते पोल्युशन वगैरे आणि एअर घेतं सगळं.
ओके.
हे इथं व्हाईट आहे ना छोटंसं, तिथून.
हं, हं, हं. ओके. हां हां.
आणि मग ते फायर तशीच राहते.
हं. ओके.
आणि मग एका पाईपमधून ते सगळं ते सायलेन्सर पर्यंत जातं.
हं, हं.
आणि मग तिथं एक ब्लास्ट होऊन सगळी पोल्युशन येते आणि मग बाईक पुढे जाते.
हं, हं. हं, हं. ओके, मग इंजिन स्टार्ट होतं का?
हा.
म्हणजे तू pollution as a fuel use केलंय का? ओके, म्हणजे
आणि मग हे पोल्युशन सगळं रियूज होतं.
रियूज होतं. Wow, very nice.
हे जे ब्ल्यू आहे, लाईट ब्ल्यू, ते फक्त वन यूजच आहे.
हं, हं. हं, हं. ओके, वन टाइम यूज आहे का ते?
हा, इंजिन चालू
ओके. म्हणजे बाकीच्या बाईक्स किंवा बाकीचे बाहेर आपल्या जे पोल्युशन आहे ते पोल्युशन पण घेतो का ते?
नाही, ते व्हाईट आहे ते काम करतात.
हं. हां, म्हणजे तेच ना, तुमची बाईक पोल्युशन पण घेते का?
हो
आणि त्या पोल्युशनवरती तुमची बाईक चालते. म्हणजे भारी ना मग तुमच्या इन्व्हायरमेंटसाठी चांगली आहे म्हणायचं ही का हे बाईक.
हो हो. <laughs> हा.
हो ना? कारण बाकीचे सगळे व्हेकल्स पोल्युशन क्रिएट करतात, तुमचे ते ॲब्सॉर्ब करून त्याच्यावरतीच पुढे जाते.
हम्म
मग हे पाण्यावरती चालण्यापेक्षा पण छान आहे की.
हम्म
हो ना? मस्त आहे इन्व्हेन्शन हे. हे बाईक अशी तयार व्हायला पाहिजे है ना?
हम्म.
करणार आहेस का तू तयार? कधी?
मोठे झाल्यावर.
मोठं झाल्यावर करणार आहे का? आणि त्याचं पेटंट पण घे बरं का, नाहीतर कोणतरी घेईल दुसरे तुझी आयडिया. बरं, दुसरी काय आहे कार ती? हे सॉरी, बाईक.
ही CNG.
ही CNGची बाईक आहे का?
CNG. हा.
पण हे मॉडेल खूप छान वाटतंय, वेगळंच आहे मॉडेल असं. मस्त आहे पण हे. पण ह्याचे व्हील्स खूप छोटे वाटत आहेत.
नाही.
नाही आहे, असंच आहे का?
हा.
ओके. आणि ही मी
म्हणजे ही बाईक खाली घेता येते.
ओके,
वर आणि खाली. हा, ऍडजस्टमेंट आहे.
ॲडजस्टमेंटची पण आहे का? म्हणजे हे छोट्या मुलांना पण वापरता येते आणि मोठ्या लोकांना पण वापरता येते का?
हो.
Wow, nice one. Okay. आणि ही तर नॉर्मल डिझेलची मी पेंट केली ही.
हा, हो, माहिती आहे मला.
छान दिसते ना पण? माझी छान आहे ना पेंट केलेली? मी पेंट केलेली. <laughs> तू पण.
ऍक्च्युली दोन तिन्ही पण छान आहेत हे.
हो, तिने पण छान आहे.
आता ही कशी होईल माहित नाही.
हां, ती पण छानच करेन मी आता, है ना?
बघूया नंतर.
बघूया. <laughs> मम्मीला नाराज करत नाही का मी पण?
<laughs>
तू पण छान केली असं म्हणतोय का? That's like a good boy. <laughs> आता ही कशावरती चालते?
पेट्रोल.
ओके. आणि ती काय आहे, सगळ्यात शॉर्टेस्ट डिस्टन्सला आहे का?
हा, आणि ही 78,000 kilometre per hour जाते.
Oh my God, 78,000 kilometers per hour.
हो.
Very good. आणि ती CNGची?
ती बाकीच्या बाईक एवढीच जाते.
ओके. आणि ही डिझेलची?
ती पण सेम.
सेम. ओके.
आणि ही सगळ्यात शॉर्ट डिस्टन्स आहे.
शॉर्ट डिस्टन्ससाठी जाते का ती?
हा.
ओके. म्हणजे असे तुम्ही फोर टाईप्स तयार केलेत का ह्याचे? ही सनलाईटवरती आणि पोल्युशनवरती चालते, ही CNGवरती, ही पेट्रोलवरती आणि ही डिझेलवरती.
हा.
पण मला ह्याच्यामधलं सगळ्यात छान मॉडेल हे सनलाईटचं आवडलं. आणि हे पण खूप छान केली बाईक तू, ही खूप छान काढली. मला हे जे डिझाईन आहे ना, हे खूप छान आवडलं आणि ॲक्युरेट काढले. आणि हे पण खूप छान आले. म्हणजे ॲक्च्युली सगळ्यात छान आले, पण हे जरा मोस्ट परफेक्ट वाटते. पण सगळ्याच खूप छान आहेत. असं खूप छान छान ओ, विंडो आहे का ती?
ही विंडो आहे. म्हणजे पाऊस लागू नये कोणाला त्यामुळे.
हम्म. अच्छा, बाईकवरती पण तुम्ही रूफ दिले का ते? Very nice.
जर गरज लागली तर.
गरज लागली तर ओपन पण करता येतं आणि क्लोज पण करता येतं का? खूपच छान फॅसिलिटीज आहेत.
जर आतमध्ये खूप गरम व्हायला लागलं तर रूफ ओपन करू शकतो.
ओके. याची प्राईस किती आहे? किती किमतीला आहे?
ते माझ्या स्पोर्ट्स कार पेक्षा कमी आहे.
कमी आहे का?
हा.
अच्छा, तुझी स्पोर्ट कार कोणती आता?
ते बाकीचे मी ड्रॉ केले त्याच्यापेक्षा कमी आहे.
बाकीचे ड्रॉ केलेले मॉडेल्स ना? हां, बरोबर. दाखवतोस का आम्हाला ते मॉडेल्स कोणते कोणते आहेत तुझे? दाखव ना कारचे मॉडेल.
नाहीतर तुम्ही पण बनवू शकता.
अरे नाही बनवणार आम्ही, आमच्या डोक्यामध्ये एवढं जात नाही ना.
पण कॉपी एकदा करू शकणार तुम्ही.
दाखवतोस का? नाही करणार कॉपी आम्ही. आम्ही तुझ्या मॉडेलची कॉपी नाही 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 नाही, आम्ही अजिबात नाही तुझ्या मॉडेलची अजिबात कॉपी.
नाही करत असतात. पण व्हिडिओ मधले काय काय जण आगाऊ असतात,
हो का? व्हिडिओमधले काय काय जण करू शकतात का?
त्यामुळे नाही दाखवणार.
पण थोडीशी दाखव ना.
ना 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 ना.
अरे दाखव ना.
ना.
तुझ्या खूप छान फॅसिलिटीज असतात ना.
ना ना ना.
नको? बरं ठीक आहे, राहू दे, आम्ही नंतर बघतो हळूच कधीतरी.
आगाऊ.
<laughs> हो, आता मला समजलं की तुला सुपर सायंटिस्ट अवॉर्ड का मिळालाय, तुझ्या टीचरनी का अवॉर्ड दिलाय. स्कूलमध्ये पण असंच नवीन नवीन काहीतरी करत असतो का?
हा, त्यामुळेच मला मिळाला असेल, कारण मी खूप इन्व्हेन्शन्स करत असतो.
हो का? हम्म. नवीन नवीन इन्व्हेन्शन्स करतो ना, आणि खूप सारे आयडियाज तुझ्या डोक्यामध्ये येतात, हो ना? हम्म. खूपच फास्ट डोकं चालतंय रे तुझं सायंटिस्ट सारखं, ते पण एवढा छोटा असून, हो ना? आणि मोठे झाल्यानंतर तू हे सगळे मॉडेल्स इम्प्लिमेंट करणार आहेस ना, तयार करणार आहेस ना? वा, वेल डन. मला पण एक दे काय त्याच्यातली बाईक.
सगळ्यांसाठीच.
सगळ्यांसाठीच करणार आहे का? Wow, very good, thank you. <laughs>
आणि ही नवीन बेबीसाठी पण आहे.
वाव, ती नवीन बेबीसाठी. अशा हे चारही आपल्या चौघांसाठी आहेत का?
हा.
ही कोणाला?
ही ही सगळ्यांना आणि ही पप्पांना, ही तुला आणि ही बेबीला.
हम्म. ओके. हम्म. वाव, सगळ्यां चौघांसाठी चार बाईक्स, ते पण वेगवेगळ्या टाईपच्या. नाईस वन, खूपच छान.